और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 2 मधील खेमाणी येथील रमाबाई आंबेडकर नगर येथील दगडाबाई पवार यांच्या घराला लागलेल्या भीषण आगीत घरातील संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य आणि सर्व वस्तू जळून खाक झाल्या. अचानक लागलेल्या आगीमुळे मोठं आर्थिक नुकसान होत कुटुंब उघड्यावर आलंय. घटनेची माहिती मिळताच समाजसेवक मयूर प्रभू लहाने यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन दगडाबाई पवार यांचं सांत्वन केलं. यावेळी त्यांनी कुटुंबाला किराणा साहित्य व आर्थिक मदत प्रदान केली असून पुढील काळात शक्य तेवढी अधिक मदत करण्याचं आश्वासन दिलंय. झालेलं नुकसान भरून निघेल, काळजी करू नका, आम्ही सोबत आहोत असा दिलासाही त्यांनी कुटुंबियांना दिलाय.
रमाबाई आंबेडकर नगर, अण्णाभाऊ साठे प्रवेशद्वार या ठिकाणी पवार कुटुंबावरती जे दुःखाचं डोंगर कोसळलं, त्यांच्या घराला जी भीषण आग लागली, खऱ्या अर्थाने ही दुर्दैवी घटना ह्या पूर्ण परिसरामध्ये घडलेली असून आज या ठिकाणी आम्ही सकाळी आमच्या लहुजी शक्ती सेनेचे उल्हासनगर शहर उपाध्यक्ष अंकुश पवार यांनी तत्परतेने अग्निशमन दलाला बोलवून ती आग नियंत्रणात आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने सर्व उल्हासनगर शहरातील व माणुसकीच्या नात्याने सर्व संघटनांना, समाजसेवकांना व सर्व राजकीय नेत्यांना आम्ही या ठिकाणी आवाहन केलं की ज्यांना जे जे शक्य होईल त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना सरळ हाताने मदत करा, सहकार्य करा. जवळपास सर्वांना आवाहन करून या ठिकाणी सर्वात अगोदर पहिला मदतीचा हात मयूर भाऊ लहाने, समाजसेवक मयूर लहाने यांचा या ठिकाणी या कुटुंबाला लागलेला आहे. मयूर भाऊ, तुमचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो. खरं तर सत्तेसाठी 1760 असतात, पण जनतेसाठी एकच कार्यसम्राट असतो. आज तुम्ही ते तुमच्या कार्य आणि कर्तृत्वातून दाखवून दिले. त्यामुळे या ठिकाणी मी आमच्या सर्व परिसराच्या वतीने मयूरभाऊ लहाने यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.